नमस्ते, मी अश्विनी saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज परीच्या आजीनं म्हणजे आईनं आज ना तिघींना सुद्धा असं तेलाचं नाव घातलेलं आहे. चिपकू चिपकू झाले परीबाई. तर सकाळ सकाळी नाश्त्याची तयारी चालली, जसं की चिरमुऱ्याचा सुशिला तुम्हाला तर माहितीच आहे. सुशिला सोलापुरात पण जास्ती बनतो आणि सईपरीची जेव्हा शाळा असते त्यावेळेस सुद्धा ना सुशिला हा प्रकार खूप बनतो आणि खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला. तर सकाळ सकाळी ताई चालली दुकानला नाश्ता घेऊन अण्णांना. हा जाऊ दे. आणि आमच्या बाहेरचा परिसर जर बोललं तर हे आपलं सगळं मटेरियल आपलंच पडलंय आपल्या बांधकामाचं. आणि दुकान खूप जवळ इथलं, फक्त हे घर ओलांडलं की नाही दुकान येतंय. सकाळचे वाजलेत नऊ. तर परी उभारल्या मम्मूला बघत. तर आपल्या बांधकामाचं पूर्ण हे साहित्य पडले बाहेर. तर अशी घरं आहेत शेजारी सगळी. तर प्रत्येकाशी असं घर आहेत. तर आपल्या पाठीमागं पण घर आहे इकडं. तर सगळीकडे घरच घरं. तर हे आपल्या दोन गाड्या, एक अण्णांचं एक भाऊचं. तर मोठी गाडी तिकडं दुकानकडं असते. तर हे आपलंच घर आहे. तर किचन आपलं ट्रान्सफर केलं इथं आहे. आणि हे सगळं आपलीच जागा आहे. आणि इकडे पण घरे आहेत. आपलं रामफळाचं झाड, कपडे वगैरे मी धुवून घेतलंय सकाळ सकाळीच. हे सगळं आपलं इकडचं. तर असं सभोवताचं असं परिसर आहे आपलं सगळं. सकाळचे वाजले दहा. तर ताई नाश्ता देऊन आली दुकानातनं. तर परे म्हणजे आता आपलं शिफ्टिंग झालं ना किचनचं. काय किचनचं सामान इथं आहे ह्या रूममध्ये. म्हणजे आपलं फ्रीज मोठं आहे ना, तर ह्या रूममध्ये बसत नाही. तर फ्रीजमधलं सामान द्यायचं काम परीचं सईचं असतंय. जसं की आता काय घेऊन चालली का, आळूची पानं घेऊन चालले. आणि जोपर्यंत आपलं होत नाही तोपर्यंत असं हेल्पाट चालणार आहे. तर मम्मूच्या हाताखाली मी, सई, परी सगळी कामं करतोय, छोट्या छोट्या गोष्टी. तर आज असा घातलाय ड्रेस. तर हे दोन तीन ड्रेस आहेत माझ्याकडे. तर हे ड्रेस ना दोन वर्षाखाली आम्ही ना फिरायला गेलेलो अलिबागला कोकणामध्ये, त्यावेळेस मी घेतलेले. मग असं आधीमध्ये आले गावात घालता येत नाही, इथं पण मला नाही घालू वाटत माहेरीसुद्धा. म्हणजे साडीची सवय झाली ना, ते साडीच बरं वाटते. पण बरेच असे कमेंट यायची सगळ्या ताईंची की ड्रेस घाल, ड्रेस घाल. चला तर तुमच्या इच्छे खातर मी ड्रेस घालते बरं का. तर अशी कधीतरी केव्हा तरी मागच्या ब्लॉगमध्ये असतील ड्रेसवरचे, पण असं कंटिन्यू नाहीत. म्हटलं आता ह्यावेळेस जरा ड्रेसच घालावं. तर पोरींना पण बघून खूप छान वाटते, आई खरंच ड्रेसच घालत जा की सईपरीचं असं म्हणणं असतंय. तर पूर्ण माझा लुक दाखवते. आजचा ड्रेस आहे ना असा ड्रेस आहे आणि हा ड्रेस ह्यांच्या पसंतीचा आहे. आणि ह्यांची पसंती कसं आहे ते सांगा बरं का. तर आज असा लुक आहे माझा. सोना इथं आईचं डब्बू मिरचीचं असं सरबरीत रस्सा करणं चाललंय. तर इथं आळूचे पानं बा किती मोठे आहेत. तर अक्काकडनं आणलेले, अण्णा गेले होते ना अक्काकड. तर देशीच पानं आहेत, भरपूर पाण्यामुळे ना अशी भरपूर अशी वाढ झाली. तर सई परीचं गॅसिंग चाललंय. काय तर काय मदत करावं असं वाटायला लागलंय दोघाला. आणि चिगळची भाजी करायची.
मला लय आवडते. आई, त्यातल्या मुळ्या घालायच्या.
आवडते ना? हो. काढायच्यात का? चला, त्यातल्या ह्या मुळ्या काढायच्या, ह्याला ना निवडायचे. चिगळाची भाजीची रेसिपी दाखवूया का ग ताई तुझी? तर माझ्या आईच्या हातची चिगळाची भाजीची रेसिपी आणि आळूच्या वड्या कशी करते, म्हणजे विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या आळूच्या पानाच्या वड्याची रेसिपी मी दाखवणार आहे आज. किती मोठं पान आहे बघ. विकतची भाजी असल्यामुळे ना ह्याला असं जास्तीचं मुळ्या नाही आहेत, तर ह्याला बारीक कट करून घेते. कुठली डाळ भिजत घातली का ताई?
लाल लाल मसूर डाळ.
मसूर डाळ का? एक नंबर.
चालू कर बस.
पिलू बटन चालू कर. तर इथं सगळ्यांचं आमचं ताईला मदत करणं चाललंय.
थोडी.
आपलं आळूच्या पाण्याच्या वड्यासाठी ना आईनं असं तांबडं तिखट परत मीठ घातलंय. तर आता ह्याच्यामध्ये ना सोडा, तीळ पण घालते ना तू?
सोडा.
नाही घालत का तू?
बेसन.
बेसन. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर माझ्या आईच्या पद्धतीनं सगळं चाललंय. फक्त सोडा, लाल तिखट आणि आपलं मीठ बस. आणि आपलं पानं धुवून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये बेसन घालणार आहे आई. तर सगळं एक एक साहित्य हुडकायला जरा उशीर लागायला लागलाय.
मी करणार आहे हलवणार. मम्मू, मी हलवणार आहे.
तो हलवणार आहे.
हॅलो.
एवढा भाजीला तिघींचा हात लागलाय, मी, सई, परी, तर सगळ्यांना थोडं थोडं. आणि हे पीठ आता परी कालवते, फक्त काही नाही. मी ते तीळ घालते ताई, तीळ तीळ पण घालते.
नाही.
तू नाही घालत का?
हां.
तर आई फक्त सोडा, मीठ, तांबडं तिखट. हे तर सई परीचं आता हलवणं चालू आहे. सई झालं का? बास करू नको, पाणी घालू, लावायला यायला पाहिजे. बस. काय असते?
लसूण.
लसूण का? तर लसूण वडीलाच ना, तर वडीसाठी लसूण. मी आता काय करते माहितीये का ताई, लसूण घालत नाही, काय घालत नाही. आधी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर भरपूर घालायची, आता नाही. आता तांबडं तिखट, सोडा पण घालत नाही मी, पण आता ताईच्या पद्धतीनं चालू आहे, त्यामुळे आता ताई कशी करते तशी करू दे.
थांबा.
तर ह्याच्यामध्ये लसूण ऍड केले. आईने ना स्वच्छ आळूचं पान धुवून घेतले आणि एका दोन काप केले, असं खूप मोठे आहेत म्हणून. तर जुन्या पद्धतीचं चांगलं लागतंय म्हणते. हा
जुन्या पण छान लागतं म्हणतात, तुमचं का छान लागत करून पण.
छान लागत नाही. आणि आई कसं करणार आहे माहितीये का, डायरेक्ट तळून करणार आहे. पहिला तो तसंच करत होतेस की ग, ते आता एकाला एक एकाला एक जोडा लागले ते.
हां, तसं करत होते.
आता आपण काय करतोय, एका पाण्याला मी तर उलट सुलट डबल तिबल असं रोल करते, म्हणजे ते ना पदर पदर दिसते. तर पूर्वीची पद्धत असं सिंगल पानच जोडायची आणि डायरेक्ट आमच्या तळायची, तेच छान लागायचं वडी तळलेलं.
असं का?
आणि वडी द्या जास्त दिवस पण राहते ना प्रवासात.
होय.
ही आधी तुम्ही न्यायचा का नाही?
हा, तू एकाला एक जोडतीयस.
हा, आता हे मम्मूच्या पद्धतीनं चालू आहे.
उलट सुलट ना.
हा, अण्णांना असंच आवडते ग.
तसं चांगलं लागत नाही मी चांगलं लागतो म्हणते म्हणते त्यांना.
हा ना वय. आणि चपाती संग भाकरी संग खायचं, जसं आपण भाजी खातो ना घेऊन, तसं भाकरी आणि वडी खायची, छान लागते.
तळ्याला दाखवा म्हणजे.
तळल्या दाखवूया की आता.
आई, आता ह्याचे दोन पीस करायचे का असं सिंगल?
असंच
नाही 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 नाही, सेम आता असंच जसं आहे ना सेम तसंच आता बघ की.
असंच.
दोन वड्या खाण्यापेक्षा एकच खायची.
हम्म ते आता आता हे सात आठ वर्षात निघालंय ते कापायचं.
मोबाईल आल्या, मोबाईल आल्या.
हा मोबाईल मोबाईल जसं आलंय, जसं युट्यूब आलंय तेव्हापासूनच बायका बघून शिकालेत. पण हे हीच पद्धत एक नंबर आणि सोपी पद्धत आहे, झटकीपट.
अगोदर सासूला विचारायचं, आता मोबाईलवर विचारायचं.
<laughs> सासूला नाही, आईला फोन करून विचारा कसं ग, आईला बी विचारायचं, त्या बी आईला विचारायचं. आता कोण कोणाला विचारत नाही.
मी शहाणे, मला मोबाईल विचारायचं.
<laughs> कसं म्हणते बघ मम्मू.
अगोदर छान विचार करतो, छान वाटत होतं.
होय की,
जुनी पद्धत.
जुनी पद्धत.
आता तू विचारायचं मम्मीला.
ए मम्मा विचारते का नाही का तुला? मी सगळं विचारते, अक्काला विचारते, तुला विचारते. आमच्या आईनं जर नाही कळलं, अक्का तर सगळं तुझ्यावर सांगते असेल मला, म्हणते ती की मोठी बहिणी आईसारखी असते.
आता मला
तर अशी सिंगल सिंगल लावते आई.
समजून घेते.
सेम आता असंच तळून घ्यायचंय. होय, काय झालं?
तुमची आजी सारखं करायचं ना, असल्या वड्या, लाटू वड्या, काकणवडी, भजी, सारखं तेच अण्णाला आवडते ना.
हा हा हा. <laughs> अण्णाला आवडतं अजून होते ते.
आईसारखी वडीच होत नाही मग.
मग किती जरी झालं, वय जरी झालं, आईची आठवण येणारच की ग. <laughs>
आईची वडी चणचणीत छान असायची.
मग माझ्या पाणी आलेलं अण्णा असं म्हणते तर मग
हम्म. परवाच म्हणली तुम्हाला आईच्या हातासारखं तुम्हाला चव येत नाही
म्हणते ती नाही.
<laughs> किती छान करायची आई आमची.
<laughs> मग ते हातोटी असते ग जुन्या पद्धतीची त्यावेळेसची. सोनू, त्यावेळेस जास्त सामान नसायचं, काय नसायचं. मम्मा आल्यानंतर काय तर होता का विचार, भांडी कुंडी पण नस नव्हते घरात, काय सुद्धा.
काय नव्हतं, भांडेच नव्हते बाई.
सामानाचं माहिती, ती कारल्याची भाजी कशी चांगली लागते.
हा आता निघालंय सगळं आता.
एक्स्ट्रा मसाले.
फॅन कुठला, लाईट कुठला, लाईट नव्हतं घरात.
नाही नाही
मीना मावशी जन्मला मला लाईट आले
बघ,
घरात, तो लाईट नव्हतं.
त्यावेळेस असं गरमी लागत नव्हती का ग उन्हाळ्यात?
कुठलं गरमी, बाहेर झोपास नाही, आत झोपा पत्र्या एवढं पत्र्याची खोल्या खाली दरवाजापर्यंत पत्रा घरात असलं घरात आमचं कसं झोपत होतं.
हा बघ, तिथनं प्रगती झाली.
हम्म. असं पाय खोल राहू नये म्हणून मला हातीचे पाय म्हणजे खोल नाही तर पाय खोल नाही असं
हा म्हणजे खोलगट असल्यावर लक्ष्मी राहत नाही का?
म्हणले बाई त्यांना, म्हणून तुमचं घरात चांगलं आहे, सगळं चांगलं असतं.
अहो दीदीचा हाय तसं आहे. माझं पैसे छान आहे का?
बघ तुझं कसं आहे,
पूर्ण उमटते तर
सफाई असं असं.
तू सफाई आहे का?
पूर्ण उमटते पूर्ण.
हा
मग सोनू श्रीमंत होते काय?
हा
होय सोनू,
मम्मीचं पण आहे त्याला खूप, माझं पूर्ण असं सफेद आहे.
आई सारखं म्हणते त्या ग, असायचं पाय असं चांगलं उमटते, सफाई आहे म्हणते त्या.
हा ते पावलं चांगलं मोठा वाटायचं ना.
बघू परो परो सोनू. हं.
सफाई असं पाय आहे का?
आहे का?
नाही खोल बाळा तुझं.
पण ते खोल हे लक्ष्मीच्या पावलांवाने असं ही असं
असं उमटतंय.
हा
उमटते.
हा असं पावलं पूर्ण उमटा पाऊल आहे ना, आठवण पूर्ण उमटाव असतात त्याचं पाऊल.
हा होय,
तुझं पण उमटते पूर्ण मम्मी.
म्हणते की माझं तिथं मला माहित हातीतलं
हा आता कळाले, मी मम्मीवर गेले.
मम्मोर गेले वय.
हातीतले पाय माहित आहे का तुमचं पाय खोलवट आहे
हा
हा ती तीन खायच्या.
मनीषाला निरसे करणार आहे.
तर डायरेक्ट ना डायरेक्ट तळून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपल्याला कामाची गडबड असेल, वापलून गार करून त्याचे स्लाइस करायचं, मग तळून घ्यायचं, थोडंसं वेळ खाऊ काम आहे. तर डायरेक्ट आपलं झटपट करायचं असेल तर ही आळूवडी सोपी आहे करायला. बॉबी दिसालेत बॉबी का नाही.
हा
आणि तळणीचे प्रकार इतका असतात आपल्या घरात, भरपूर असं तळणीचे प्रकार असतात. हे प्रॉपर कढई आहे ना आपले, तळणीलाच आहे प्रॉपर कढई. तर बघू शकता वास तर घमघमाट सुटलाय ताईच्या हातचं. जसं अण्णा म्हणते ती ना माझ्या हातच्या आहे काय आईची वाळवड्या तुला होत नाही, तसं मी मी पण म्हणते. <laughs> एक नंबर.
इथं रोज कुरडे असते ताई.
रोजचं कुरवड्या, पापडी, वडापाव, तळणीचे पदार्थ जास्त असते तिथे जरा.
कढई थापायची.
आज का स्वाती पण अक्षूची आठवण आली काय?
मम्मू एवढा भात.
<laughs> तोंडे लावायला, तोंडे लावायला जेवताना कुरवड्या आईचं ठेवणं पण चालू आहे.
जेवताना
कुरवडी जरा गार झाले आणि इकडे आळूवड्या आपली होते तयार. तर असं ना तळून घ्यायचं, मस्त दिसायला पण छान दिसते आपली आळूवडी. तर अशी दिसते आपली आळूवडी, मस्त झटपट होते आणि चवीला पण चांगली, भाकरी आणि चपाती संग पण खाता येते. तर पूर्वीची ही पारंपरिक पद्धतीची आळूवडी आहे. तर बाकीच्या सुद्धा वड्या आई सोडते त्याला. तर चला सगळ्या आळूवड्या आईला करून घेऊ दे. गरम आहे ना. ह्याच कढईमध्ये आई चिगळाची भाजी करायला घेतले. चिगळाची भाजी स्वच्छ धुवून घेतले मी आणि जिरे मुरे वगैरे नाही घालत आई ह्याला, डायरेक्ट गरम तेलामध्ये कांदा परतून घेते. आणि चिगळाची भाजीसाठी ना असं आपलं लाल मसुराची डाळ भिजत घातले आणि आता कांदा परतायचा चालू आहे. एकाकडे दोन तीन कामं झाली सकाळपासून. भाजून घ्यावं लागते का तर आईच्या पद्धतीनं, तर माझी पद्धत वेगळी, आईची वेगळी. तर याच्यामध्ये चिगळाची भाजी आधी पावसाळ्यातच भेटायची, हिवाळ्यात भेटायची, उन्हाळ्यात बरं भेटले का?
तीस रुपये झाले.
तीस रुपये पाव किलो, बापरे. तर आणखी नाही ह्याच्यात काहीच घातलं नाही, तेल, कांदा आणि भाजी आणि परतून घेते. आणि ह्याच्यामध्ये डाळ असं पुसून पुसून घालायचं चालू आहे.
आणि आईचं असं म्हणणं आहे, आपलं लसूण हळद घालायच्या अगोदर भाजी पूर्ण असं परतून घ्यायचं, म्हणजे पूर्ण कच्चापणा जात आहे. काही न घालता वास एक नंबर येते. होय.
हं.
ह्याच्यामध्ये ना आई खलबत्त्यात काढताना लसूण आणि आपलं शेंगदाण्याचं कूट अगदी मोठं मोठं असं भरड आहे, असं बारीक वगैरे नाही. धर तर आई ह्यात घालते. पूर्ण भाजी परतल्यानंतरच मग आपलं लसूण आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स आहे. खास आई ना सुक्या भाज्यांसाठी असं एकदम करून ठेवते. लाल तिखट, वास तर लय भारी आले आता. आणि हळद. भाजी ऑलरेडी खरं शिजले गेले आता, एक नंबर. तर ह्याला आणखी परतून घ्यायचं. आणि मीठ सगळ्यात महत्वाचा पॉइंट. तर परतून घ्यायचं आणि ह्याची एक वाफ काढायची, भाजी तयार. एक नंबर. आणि आपले आळूवड्या पण किती सुंदर झाल्यात. आता लगेच आम्ही चपाती भाकरी करून घेणार, मी आणि आई, आणि खायला रेडी.
एवढं सगळं लांब
तर सगळं झाले, भात, भाजी, आळूवडी, परत असं चिगळ्याची भाजी. आळूवडी मस्त दिसायला लागली आता मगापेक्षा, एक नंबर. तर आपली चिगळ्याची भाजी पण तयार. तर जितकी भाजी होती इतकी भाजी झाले. तर माझ्या आईला आंबाड्याची भाजी पण खूप चांगली येते, पण आता आपला आंबाडे नाही आहे ना, दुकान समोर होती की
नाही पावसाळ्यात येते.
मनानेच येते नाही ग.
अरे लावतो बी आहे.
हाय वे, आम्हाला पण भीती जातात थोडं, आमचं बीज बुडाल आहे. येतंय पत्र्यासमोर तेवढंच पाच सहा झाडं येते ते.
दोन चार वाजता टाकायचं जरा.
हा तर आई तिथं झालं, चिगळ्याची भाजी रेडी. बघू शकता एक नंबर कलर. तर चला आम्ही चपात्या बनवून घेतो आता. अशी मला कमेंट आली होती की आई जेव्हा भाकरी करते तेव्हा पातळ भाकरी कशी बनवते ते सांगा. तर चपात्या मी लाटून दिल्या आईला, तर आई भाजली. तर आई करते भाकरी, कारण की आईच्या हातचीच भाकरी खायची मला. बघू शकता अशी पातळ आहे, म्हणजे बोटं दिसतात का तुम्हाला बघा. तर अशी बोटं दिसतात. घेताना थोडं पीठ घेतेस काय का ताई तू?
थोडं घेतो.
आणि आईची थापायची पद्धत पण दाखवते मग. तर कमी पिठामध्ये एकसारखं एकसारखं आपलं थापणं चालू आहे. तर एकसारखं चालू आहे आईचं. तर तशीच ही भाकरी.
आणि होता होईल तितकं का नाही आपलं पातळ आपलं थापून घ्यायचं एकसारखं.
का
तर आईची भाकरी झाली, वरची खालची दाखवस तर बघा ही पण अगदी पातळ भाकरी मोठे दिसत आहेत. तर अशा पद्धतीनं भाकरी करायचं. तर आमच्या इथं तर ना ह्याच्या लाटतात ना ग ताई, हा लाटणे ना म्हणजे बेलण्या आईच्या ह्याच्यात लाटणाऱ्या भाकरी लाटून करतात, पातळ भाकरी लगेच आवडते, पण ते आम्हाला नाही येत.
नाही.
तू ट्राय केलतीस काय?
हम्म.
आलं होतं?
त्याला ह्याचं काय उडद पापड लाटायचं पाहिजे.
अगं बाई आपल्या साध्या ह्याच्यात चालत नाही का?
नाही नाही.
पण लाटण्याला लाटते ती विशेष आहे. इथं हाही साधी भाकरी लवकर येत नाही आणि लाटण्याने कधी यावं आता. तर लाटण्याने आपल्या उडदाच्या पापडाचे लाटणे त्याच्याने. तर अशा पद्धतीने माझी आई भाकरी बनवते. तर चला आईचं होऊ दे सगळ्या भाकरी बनवणं. परी इथं आळूची वडी खाऊन आली. ए बाळ कशी लागली आळूवडी?
छान छान.
अगं किती बोल के. संध्याकाळचे वाजलेत बरोबर पाच. भरपूर असं आबाळ पण नाही, टेम्परेचर पण भरपूर आहे. सोलापुरात एक्केचाळीस टेम्परेचर आहे बरं का आज. आणि हे असं काहीतरी आणले, ह्याला काय म्हणतात मला माहित नाही. बांधकाम करायचं त्यांना उभा राहण्यासाठी ते गिलाव करायचं ना, मग ते दादाने असं तयार केले. तर असं सुट्ट सुट्ट एक एक लाकूड होतं, त्यांनी असं तयार करून ठेवले असं फळ्या मारून. मला पण माहित नाही बाळा, त्यांचं काम आपल्याला कसं करणार. तर कालचं किती झालंय बांधकाम ते दाखवते तुम्हाला वरती जाऊन. चल पेलो, चल सावकाश, खाली पाय घसरेल वाळून. तर हे दादा लोक उद्याचं काय तयारी, उद्याची तयारी वाळू टाकतायत आणून. ते कशाला बांधले हो काका ते लाकडं तसलं ते तुम्ही? हा बोर चालू करा सांगू का? हा इथनं खालून ना वाळू आणावं लागते वरका वरती, त्याची तयारी चालू आहे. तर आपलं दुकान पुढंच आहे, बदामाचं झाड दिसतंय ते आपलं दुकान आहे. तर हे आपलं दुकान आहे. सही आहे. टीव्ही बंद केली का? अण्णा वर चढलेत, पाणी मारायचंय हो.
आई, हे गाणं मला असं करायला लय आवडते.
तुला. अग मम्मीला इथनं आवाज गेला. <laughs> अण्णा सोनूला माहित नाही सडी.
मी सीडी बघितली.
अण्णा
ठेवला ठेवलाच माहितीये मला सीडी तिकडे वर
अग इथं नेले तर लय डेंजर स्पॉट झालं हे. इथनं अण्णा कसं गेले का माहिती वरती. तर इथून असं जायचं, इथून जिना करोस तर ताप आहे.
सकाळ सकाळी बघितले ते सीडी तिकडं
झालं चालू येईल येईल. हा मग लोखंडाचं तयार करायला सांगायचंय त्याच बाजूला, पण कसं काय माहिती आता ह्या बाजूला असं ठेवतात का कसं ठेवतात का माहिती.
मग ते तिकडं का इकडं पाहिजे होतं. लय डेंजरस आहे, इथं पाहिजे होतं ते कुठं तर.
बाजूला साईडने भिंत घ्यायची अजून. परू इकडे ये, परू ये, पाणी येते अंगावर. चाल झालं बर.
मस्त वेलायची चहा ठेवलाय. तर त्या दोन दादांसाठी, मला सई अण्णांसाठी आणखीन दूध ओतायचे. तर म्हटलं वेलायची जास्तीत जास्त शिजू दे, म्हणजे चहा आपलं मस्त कडक होईल. बेडरूममध्ये एक पेंटिंग आहे, तर ते पेंटिंग बघून परीचं इथं चाललंय पेंट करणं, सॉरी केच करणं. तर बऱ्यापैकी बरं जमलंय.
तुझ्यामुळे मानानं.
हो. संध्याकाळचे वाजले सहा. तर आई आली दुकानातून, तर तिचं चाललंय ते जे वाळून नेले ते कामगार साफसफाई करणं. जे बाकीचं आतमधलं आतमध्ये पण भरपूर असं घाण पडते. ते शेवटचा दरवाजा दिसतो का, तिथून एंट्री करून वरती जातात आणि त्याच्या पाठीमागे ते सगळं क्लीन केलंय. जे पुढच्या इथं चाललंय ताईचं क्लीन करणं. जितकं अंगण स्वच्छ तितकं छान वाटतंय. एक निम्म कमी झालं बघताय, तर निम्म तरी कमी झालं, निम्म ढिगारा भरपूर होता. सई आले गावात पण भरपूर असे आंबे खाल्ले आणि इथं आल्यापासून पण आंबेच आंबे. हा हा बघ वा.
आई
तर परीनं परीचं पेंटिंग पूर्ण झालं. त्या पेंटिंग पशी जाऊन बघू परी. हा, तर परीचं पेंटिंग दाखवू का? तर हे जाऊन दाखवते. तर ही पेंटिंग परीनं काढली आणि आता परीची पेंटिंग बघू.
आई
हुबेहूब पेंटिंग काढले परीनं. हो हो हा, मामीने केस केलेले आहे.
आई हे मामीनं काढलेलं आहे ना?
तर परीची पेंटिंग हो का आले का हुबेहूब?
आई हरिण निघालाय.
हरिण, परीचा हरिण, ह्या बाईचा घागरा, हिचा घागरा.
आई मी जरा डिझाईन चेंज केली आहे.
<laughs> तर छान काढलं एकदम हुबेहूब मस्त. संध्याकाळचे वाजलेत बरोबर सव्वा आठ. तर तिथे आईचा स्वयंपाक चाललाय. तर कोणाला पाहिजे अंड्याची पोळी, जसं की परीला पाहिजे असं तर आपले ना प्युअर व्हेज खाते. तर तिचं इथं चाललंय जेवण. तर जे काय आहे ते खाते, तिचं जेवण चालू आहे. आणि आईचं तिथं चालू आहे आपलं अंड्याची पोळी बनवायचं. तर संध्याकाळचं आज अंड्याची आमटी चपाती असं काय मेनू आहे बरं का. तर इथेच व्हिडिओचं एंड करावं म्हणते, कारण की आईला मला जाऊन तिथं करायची मदत. म्हटलं व्हिडिओ काढण्यापेक्षा पटपट आपलं मदत करून जेवण करून घेतो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि जे चॅनेलवरती नवीन सबस्क्रायबर आहेत का, व्हिडिओ तर बघतच राहा आणि कसे व्हिडिओ वाटले हे पण कमेंटमध्ये सांगा. चला बाय.